बघा, जर सोळा कामगारांना शंभर साड्या विणण्यास एकवीस दिवस लागतात तर दोनशे साड्या बारा दिवसात विणण्यासाठी कामावर किती कामगार लागतील असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना इथं दोन राशी प्राप्त होतात. एम वन डी वन भागीला डब्ल्यू वन एक रास, याच्यासोबत दुसरी रास, तिचं सूत्र समीकरणामध्ये रूपांतरण करत असताना एम टू गुणिला डी टू आणि भागीला असते डब्ल्यू टू. He sir रास दोन. एम म्हणजे मनुष्यबळ, डी म्हणजे दिवस, छेदस्थानी डब्ल्यू म्हणजे वर्क. ते तुम्हाला सगळ्यांना कळते बघा. सोळा दिवसात म्हणजे सोळा कामगारांना एकवीस दिवसात म्हणजे शंभर साड्या विणण्यासाठी एकवीस दिवस लागतात. ही माहिती समीकरणबद्ध करायची कशी? सोळा कामगार म्हणजे एम, एकवीस दिवस म्हणजे डी आणि शंभर साड्या हे काय आहे लेकरांनो, वर्क आहे. अशा पद्धतीची ही मांडणी करा. दोनशे साड्या, साड्या हे वर्क, शंभर साड्या बनवण्यासाठी अमुक अमुक दिवस लागतात, दोनशे साड्या बनवण्यासाठी तमुक तमुक दिवस लागतात. म्हणजे हे शंभर साड्या दोनशे साड्या हे काय आहे? तर हे आहे task, work. This is this is the project of their environment who are working in their women, otherwise people also, mans also, man's power. लक्षात मग हे मांडणी करा. सर हे इंग्रजी मी लेकरांनो असं मला बोलल्याशिवाय करमत नाही, मला काही लई इंग्रजी येत नाही, परंतु सरावानं येते असं कुठंतरी ऐकलं म्हणून मी माझ्या भावना थोड्याशा व्यक्त करत असतो. मी काय हुशार नाही इंग्रजीत आणि गणितात सुद्धा, फक्त ही माऊलीची कृपा म्हणा किंवा तुमच्या परीक्षार्थ्यांचं हे काहीतरी जिव्हाळा म्हणा. हा प्रश्न कसा सोडवायचा? तर दोनशे साड्या बारा दिवसात विणण्यास किती कामगार लागतील, म्हणजे कामगार काढायचे दिवस बारा आणि त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा. लक्ष द्या, म्हणजे दोनशेचा या पदासोबत दोनशे गुणिला सोळा गुणिला एकवीस, समोर शंभरचा या प्रश्न आणि बारा सोबत दोनशे गुणिला सोळा गुणिला एकवीस कडे येताना हे शंभर आणि बारा भागीला स्वरूपात हा प्रश्न. लक्ष द्या. पहिली गोष्ट, दोन शून्याला हे दोन शून्य काढून टाका. लक्ष द्या लेकरांनो, बे एक बे आणि बे सख बारा होतात, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस होतात आणि बे आठी सोळा होतात, म्हणजे आठ सात यांचा गुणाकार म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर अडीच साती छप्पन दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.